नमस्कार, मी भगवान जाधव. मी आहे सध्या वसमत शहरातील भाजपच्या कार्यालयामध्ये. अ, सध्या विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत आणि इच्छुक उमेदवारापैकी भाजपकडून माझ्यासोबत मिलिंद भाऊ यंबल आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की विधानसभेतील मागच्या पाच वर्षामध्ये काय विकास झाला आणि मतदारापुढे आव्हान काय असणार आहे.
लागणारा डीपी असेल, शेतकऱ्याच्या विम्याचा प्रश्न असेल, हे कुठं सुटलेले नाहीत. त्यामुळं फार मोठा बॅकलॉग आपण म्हणलं वसमत विधानसभेचा बाकी आहे आणि हे ते दूर होणं आवश्यक आहे.
जे काही मागच्या पाच वर्षामध्ये की विद्यमान आमदार राजू नवघरे आहेत, त्यांनी विकास कामाच्या संदर्भात विकास कामे केल्याची दाखवत आहेत, या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
ते जनता पाहत आहे ना, विकास कामं केले असतील तर त्याचा निर्णय या दोन महिन्यात होणार आहे, जनता ठरवणार आहे किती विकास कामं झाले किती नाही, ते मी सांगण्याची काही आवश्यकता नाही.
सध्या वसमत मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्यामध्ये एकेकाळी गुरु आणि शिष्य असलेले आहे, यांच्यामध्ये सध्या शीतयुद्ध चालू आहे, याकडे कसं बघता तुम्ही आता?
शीतयुद्ध आहे की हॉट युद्ध आहे हे आपण सगळेजण पाहत आहोत, उघड्या डोळ्याने पाहत आहोत आणि तेच मी परत सांगतोय. आता फार काही दिवस उरलेले नाहीत, आठ दहा दिवसा पंधरामध्ये आचारसंहिता लागणार आहे. कोण काय आहे कोण नाही, जनता वसमतमधील फार हुशार आहे, सगळं जाणून आहे. हे दोघं काय करतायत काय नाही हे चांगल्या रीतीने जनतेला माहीत आहे आणि येणारा काळ जनता नक्कीच ठरवणार आहे कुठला योग्य उमेदवार राहणार आहे आणि कोण काय करतंय. आज पाच वर्षापूर्वी काय परिस्थिती होती, दोन वर्षापूर्वी काय होती, एक वर्षापूर्वी काय होती, सहा महिन्यापूर्वी काय होती, तीन महिन्यापूर्वी काय होती आणि आता काय आहे हे सगळं जनतेला चांगल्या रीतीने माहीत आहे. त्यामुळं याच्यात कुठलंही आपण खोल जाण्याची गरज नाही, सगळी जनता जाणून आहे. सगळ्या वसमतमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भा शहरातील प्रत्येक भागामध्ये सगळ्याला चांगली ओळख आहे. त्यामुळे निश्चितच बदल हा यावेळेस होणार आहे.
तर दुसरा एक मुद्दा असा आहे की कारखान्यावर जो काल परवा प्रकार घडला वार्षिक सभेमध्ये, या कारखान्यावरल्या प्रकाराकडे आपण कसं बघता?
आतापर्यंत कारखान्यावर दोघं एकत्र मिळून काम करत होते, तेव्हा काही कारखान्याचं कुठं काही वाटलं नाही, आताच का वाटायला लागलं? त्यामुळे हा प्रकार तर दुर्दैवी आहेच, असा प्रकार व्हायला नाही पाहिजे. कारण एकमेव कारखाना आता तो चालू आहे जो सहकारी तत्वावर चालू आहे. बाकी तर काही आपण पाहिले असतील बाकी कारखान्याच्या अवस्था काय झालेल्या आहेत. हा कारखाना चालणं फार महत्वाचा आहे. घडलेला प्रकार फार दुर्दैवी आहे निश्चितच.
सभासदांनी काय बोट ठेवा त्या संदर्भात?
सभासदांनी आता कारखाना चालू राहणं आणि शेतकऱ्याचा ऊस जाणं आणि शेतकऱ्याला चांगला भाव मिळणं, आता तुम्ही बाय प्रॉडक्ट करत असाल, दुसरे प्रॉडक्ट तिथे करत असाल, त्याचा फायदा शेतकऱ्याला झाला पाहिजे. शेतकऱ्याला फायदा होत असेल तर निश्चित शेतकरी स्वागत करतील आणि सभासद सुद्धा ठरवतील पुढे काय करायचं आहे ते.
तर आता शेवटचा एक प्रश्न असा आहे की आपण इच्छुक उमेदवार आहात, तर महायुतीमध्ये आपण जागा कशा प्रकारे सोडून घेणार आहात महायुतीला?
हे बघा, भाजपचं संघटन वसमत विधानसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात आहे. मागची दहा वर्ष झाली आम्ही सतत या संघटनेसाठी काम करत होतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा इलेक्शनमध्ये ॲडव्होकेट शिवाजीराव जाधव हे भाजपतर्फे निवडणूक लढले होते. त्यानंतर आम्ही या भाजपचं संघटन मोठ्या प्रमाणात इथे बांधलेलं आहे. आपल्याला माहित असेल, सहा जिल्हा परिषद सदस्य, चौदा पंचायत समिती सदस्य या विधानसभेमध्ये या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडून आले होते. पंचायत समितीचे सभापती, उपसभापती भाजपचा होता. भाजपचं संघटन फार मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये भाजपनंच काम केलं आणि चोपन्न हजार मतदान इथे मिळवून दिलेलं आहे. भाजपची ताकद आहे. आमची आग्रहाची मागणी आहे, ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटली पाहिजे. मोदीजीचे जे काम करत होते त्यांचं आम्ही काम करणार, आम्ही दुसऱ्याचं काम करणार नाही. ज्यांनी मोदीजीला विरोध केला त्यांचा आम्ही कदापि काम करणार नाही. आम्हाला सगळ्या भारतीय बूथ प्रमुख असतील, जिल्ह्याचे नेते असतील, आपल्या विधानसभेचे नेते असतील, सर्वांची आम्ही एकमुखाची मागणी आहे. वसमत विधानसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीनंच लढवली पाहिजे. आणि मी निश्चित खात्रीने आपल्याला सांगू इच्छितो की वसमत विधानसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीत लढवेल.
नेमकं आता आपण बोलता बोलता म्हणालात की भाजपला विरोध करणारे, नेमकं मागच्या लोकसभेच्या वेळेस काय वाटलं तुम्हाला? विद्यमान आमदारांनी विरोध केला की काय वाटलं?
मी काय सांगितलं, ज्यांनी मोदीजीचं काम केलं ते आम्ही करणार. आता ते तुम्ही चांगल्या रीतीने जाणू शकता ना, आमच्या भाजपच्या कार्यकर्त्याला चांगल्या रीतीने माहित आहे कोणी काम केलं मागच्या लोकसभेला. आमच्या मागच्या दोन आता ज्या लोकसभा निवडणुका झाल्या, आमचा एकच चेहरा समोर होता आम्हाला मोदीजी. आम्हाला उमेदवार इथला काही घेणं देणं नव्हतं, कोण आहे कोण नाही. आमचा प्रत्येक लोकसभेमध्ये मोदीजी उभे होते. ज्यांनी या इथल्या उमेदवाराच्या माध्यमातून मोदीजीला विरोध केला असेल त्यांचं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीही काम करणार नाही. मी आज तुम्हाला आश्वासकपणे सांगू शकतो.
पण दुसरा आणि शेवटचा प्रश्न असा आहे की जे पाच वर्षामध्ये जे आपण ब्लॅक बॅकलॉग म्हणायचो विकास कामाच्या संदर्भामध्ये, नेमकं काय वाटतं तुम्हाला असा बॅकलॉग राहिला असेल?
रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. आमच्या शिररच्या भागातला पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही. कितीतरी त्या निवडणुका झाल्या, जिंकून सुद्धा आले मागचे सगळे उमेदवार त्या पाण्यावरचे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जसा जसा पेंडिंग आहे, एम एस सी बीचे कामं जशा तसे पेंडिंग आहेत. त्यामुळे हे कामं खूप होणं वसमत विधानसभेमध्ये गरजेचं आहे आणि हा प्रश्न फार मोठा आहे, त्यामुळे हा बॅकलॉग फार मोठा आहे.
आणि विद्यमान आमदार यांनी जवळपास काही महिलांना घेऊन पंढरपूर केलं, बरंच देव तीर्थस्थान केलेलं आहे. आणि आता यामध्ये मग नेमकं इच्छुक उमेदवार ते सुद्धा आहे महायुतीला.
इच्छुक आहेतच ना, ते रनिंग आमदार सुद्धा आहेत आणि त्यांनी जे कार्य केलं त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यांचे ते ठरवतील ना महिला काय करायचं ते.